नमस्कार. घनघन माला नभी दाटल्या कोसळती धारा. लेखक सुमित्र माडगूळकर. अभिवाचन अनुराधा कर्वे. 12 जुलै 1961. पुण्यात हाहाकार माजला होता. जो तो ओरडत पळत होता, पाणी आलं, पाणी आलं. गोष्टच तशी होती. पानशेत धरणाला मोठी भेग पडली होती. भारतीय जवानांनी अथक परिश्रम करून वाळूची हजारो पोती रात्रभर रचली होती आणि रात्रीच फुटणारं धरण सकाळपर्यंत थोपवून धरलं होतं. पुणेकर झोपेत असताना रात्री पाणी आलं असतं तर पुण्यात प्रचंड जीवितहानी झाली असती. पण शेवटी व्हायचं तेच झालं. पहाटे पहाटे पानशेत धरण शेवटी फुटलं आणि त्याच्यामुळे थोड्या वेळाने पुढचं छोटं खडकवासला धरण पण फुटलं आणि पुण्यात पाणीच पाणी झालं. हाहाकार माजला. जो तो आपला जीव वाचवण्याच्या प्रयत्नात होता. पुणे मुंबई रस्त्यावर असलेला गदिमांचा पंचवटी बंगला शिवाजी स्टेशनपासून अगदी जवळ, मुळा नदीपासून जेमतेम 500 मीटरवर असावा. पण थोडासा उंच जागी असल्यामुळे पाणी बंगल्याच्यापर्यंत आलं नव्हतं. बंगला पाण्याखाली गेला नव्हता. त्यामुळे आसपास नदीकाठची जवळजवळ 150-200 माणसं पंचवटीच्या आश्रयाला आली होती. पाणी हळूहळू वाढू लागलं. पंचवटीच्या पहिल्या पायरीपर्यंत येऊन पोचलं. तशी गदिमांना चिंता वाटू लागली. पाणी पंचवटीत शिरलं असतं तर अनेकांचे प्राण धोक्यात आले असते. शेवटी गदिमांनी निर्णय घेतला की माणसांना हळूहळू जवळच असलेल्या शेतकी कॉलेज आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरात पोचवायचं. तो भाग अजून जास्त उंचावर होता. गदिमांच्या सांगण्यावरून जवळच राहणारा काची आपली होडी घेऊन पंचवटीत आला. 7-8 माणसं एकावेळी असं करून पंचवटीतून माणसं पुढे जास्त सुरक्षित स्थळी पाठवायला सुरुवात झाली. ही होडी ढकलायला होते स्वतः गदिमा, लेखक पुभा भावे, व्यंकटेश माडगुळकर, हिंदी साहित्यकार लेखक हरिनारायण व्यास, रेडिओ कलाकार नेमिनाथ उपाध्ये आणि गदिमांचे मित्र बाळ चितळे. गदिमांचे मित्र बाळ चितळे नदीच्या काठी पेठेत राहत होते. त्यांचं घर पण पाण्याखाली गेलं होतं. पण स्वतःच्या होणाऱ्या नुकसानापेक्षा त्यांना चिंता लागली होती ती गदिमांच्या एका हस्तलिखिताची. गदिमांनी नुकतंच वरदक्षिणा चित्रपटाची पटकथा लिहून त्यांच्याकडे दिली होती आणि पुराच्या तडाख्यात ती घरातच राहून गेली होती. त्या काळात झेरॉक्स वगैरे प्रकार नव्हतेच, त्यामुळे ती एकमेव प्रत होती आणि तिचं काय झालं असेल याची चिंता त्यांना लागून राहिली होती.
होडीनं माणसं पुढे जायला लागली. गदिमांच्या पत्नी विद्याताईंनी हळदी कुंकवानं पाण्याची, नदीची पूजा केली आणि प्रार्थना केली, माते सर्वांचं रक्षण कर. पुढे काही तासांनी पाणी उतरण्यास सुरुवात झाली. पुण्यात झालेल्या हानीचं चित्र सगळीकडे दिसतच होतं. चिंताक्रांत असणारे बाळ चितळे आपल्या घरी येऊन पोचले. घराचं दार उघडलं. घरात सर्वत्र चिखल साचला होता. सर्व वस्तू अस्ताव्यस्त पडल्या होत्या. भिंतीवर 2-3 फुटांपर्यंत पाणी चढल्याच्या खुणा होत्या. गदिमांचं स्क्रिप्ट वाचणं शक्यच नव्हतं. धडधडत्या हृदयावर स्वार होऊन चितळे आतल्या खोलीत पोचले. पण काय आश्चर्य, समोरच्या टेबलावर गदिमांचं स्क्रिप्ट जसंच्या तसं पडलं होतं, कोरडच्या कोरडं. पाण्याचा एकही थेंब त्यावर पडला नव्हता. गंमत अशी झाली की जसजसं पाणी वाढू लागलं तसतसं ते लाकडी टेबल पाण्यावर तरंगू लागलं. पाणी जसं वाढे तसं पाण्याबरोबर ते टेबल वर तरंगत गेलं आणि पाणी उतरताच त्याबरोबर खाली आलं आणि गदिमांचं स्क्रिप्ट जसंच्या तसं राहिलं. बाळ चितळे धावत टेबलाजवळ गेले. स्क्रिप्ट चालू लागले. समोरच गदिमांच्या सुंदर हस्ताक्षरातील गाणं होतं, घनघन माला नभी दाटल्या कोसळती धारा. याच दरम्यान परिसरात पुरानंतर पाणी टंचाई निर्माण झाली. पंचवटीपासून जवळच एक जुनी विहीर होती. गदिमांनी उद्योजक किर्लोस्करांना फोन लावला. गदिमांच्या शब्दाचा मान ठेवून त्यांनी या विहिरीवर चक्क एक मोठा पंप लावून दिला आणि आसपासच्या लोकांची पाणी टंचाई दूर केली. आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो याचा विसर गदिमांना कधीच पडला नव्हता. आपल्या साहित्यकृतीतून जितकं शक्य होईल तितकं समाजाचं उतराई होण्याचे प्रयत्न ते करत होते. पुढे वरदक्षिणा हा चित्रपट प्रदर्शित झाला. हुंडा देणे घेणे या अनिष्ट प्रथेवर हल्ला करणारा हा एक सामाजिक चित्रपट होता. घनघन माला नभी दाटल्या कोसळती धारा, एकवार पंखावरुनी फिरो तुझा हात यासारखी अप्रतिम गाणी या चित्रपटात होती. चित्रपट गायक मन्ना डे यांनी घनघन माला हे गाणं आपल्या गायकींनी अमर करून टाकलं होतं. गदिमा मोठ्या अभिमानाने म्हणत, ज्ञानियाचा वा तुक्याचा तोच माझा वंश आहे, माझिया रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. तुकारामांचे अभंग जसे पाण्यातून वर तरंगले, जणू तेच भाग्य गदिमांच्या वरदक्षिणा या संहितेलाही लाभलं होतं. घनघन माला नभी दाटल्या कोसळती धारा, केकारव करी मोर काननी उभवून उंच पिसारा.